शेतकरी बंधू हो नमस्ते. आता आपण आहोत मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी येथील कल्याणराव शिंदे यांच्या डाळिंब बागेमध्ये आणि आपल्याला माहिती आहे की डाळिंब शेतीवर वरचेवर येणारे अनेक आजार, अनेक रोग, ह्या रोगामुळे डाळिंब उत्पादक शेतकरी अक्षरशः वैतागून गेलेले आहेत. तेल्यासारखा रोग, मर रोग, या रोगाला वैतागून काही शेतकऱ्यांनी अक्षरशः डाळिंब बागा काढून टाकलेल्या आहेत. मात्र याही परिस्थितीशी झगडत झगडत कल्याणराव शिंदे यांनी अत्यंत छान अशी डाळिंबीची बाग आणलेली आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी फळ या ठिकाणी डाळिंबीचं तयार केलेलं आहे, विक्री योग्य झालेलं आहे फळ. आपण त्यांना विचारणार आहोत. शिंदे साहेब, काय सांगाल, एकंदर आपली किती डाळिंबीची बाग आहे?
माझी सगळी पूर्ण बारा ते चौदा एकर बाग आता सध्या आहे.
बरं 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 बरं
अं, भगवा आता माझ्याकडे सात एकर उतरायला आलेला आहे.
हम्म.
आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो एक चार एकर आहे आणि खाली तिकडं एक तीन एकर आहे. आणि गणेश जे होतं ते आता स- मागच्या पंधरा दिवसात संपून गेलेलं आहे तीन एकर.
बरं बरं बरं.
हां,
मग एकंदर आता तुमच्याकडं टोटल डाळिंब म्हणजे बाजारात जाणाऱ्या डाळिंबाखालचं क्षेत्र किती आहे, म्हणजे किती बाग आहे?
म्हणजे आता स- सात एकर आहे माझं आत्ता सध्या आत्ता सध्या.
सात एकर आहे.
हां,
आणि सात एकरातून साधारण तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित आहे?
आता आपण जिथं हे चार एकरात जे उभा आहे त्यात चार एकरात जवळजवळ सतराशे झाडं आहे ती.
हम्म, हम्म,
तर सतराशे झाडावर एक साधारण पंचवीस ते तीस किलो माल आहे आहे माझ्या बरं का. तर पन्नास टनाचा कमीत कमी ॲव्हरेज बसेल.
हम्म.
त्यातनं जर अजून मी म्हणतो फळकोज हे जरी म्हणलं तर एक दहा टन सोडून दिलं तर चाळीस टन तर माल आराम निघेल माझा अंदाज आहे.
म्हणजे जवळजवळ चाळीस टनाचं हो.
हे म्हणजे ह्या चार एकरात. हां, चार एकरात.
आणि सरासरी आता एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे तीस ते शंभर ह्या रेंजमध्ये भाव आहे.
होय, शंभरपासून एकशे वीस तीसपर्यंत मागणी बी आहे माझ्या मालाला.
ह्या हां एकंदर ह्या दरानुसार साधारण चाळीस लाखाचं उत्पादन सहज शक्य आहे. आणि आता आपण ऐकतोय की डाळिंबाच्या बागेवर मर रोग असेल किंबहुना तेल्या रोग असेल, यासारख्या रोगामुळे अक्षरशः शेतकरी हैराण झालेले आहेत. तर या शेतकऱ्यांसाठी तुम्ही नेमका काय सल्ला द्याल आणि मग या रोगाशी लढण्यासाठी तुम्ही नेमकं काय नियोजन करता की तुमच्या एवढ्या अख्ख्या डाळिंब बागेमध्ये तेल्या दिसत नाही किंबहुना मर झालेली एकही झाड दिसत नाही, सगळी झाडं अतिशय उत्तम आहेत, ह्यासाठी तुम्ही नेमकं काय नियोजन केलेलं आहे?
काय आहे बरं का ह्याचं की वर्षातून कमीत कमी बागाला सहा महिने विश्रांती पाहिजे झाडाला.
हम्म, हम्म.
मग बाकी शेतकरी काय करतात, माल आला लगेच छटणी करणार, पानगळ करणार, धरणार, नाही बसला की दुसऱ्यांदा पानगळ मारणार, पुन्हा धरणार. मग ह्याच्यात काय होतं की झाडाची जी प्रतिकारशक्ती असते ती पूर्ण नष्ट होत जाते आणि न प्रतिकारशक्ती नष्ट झाल्यामुळं अनेक समस्या म्हणजे उभ ह्याला हेरा होतात.
हां, म्हणजे अधिक उत्पादनाच्या मागे लागून वर्षातून दोनदा बहार घेणं आणि झाडांची कृत्रिमरित्या पानगळ करणं आणि परत कृत्रिम फलधारणा करून अधिक उत्पादन घेऊन अधिक उत्पादनाचा ताण जर झाडावर बसला तर झाडं ही मर रोग असेल, मूळ कुजव्या रोग असेल किंबहुना तेले असेल या रोगाला हां या रोगाला बळी पडतात आणि जेणेकरून शेतकरी हा अडचणीमध्ये येऊ शकतो.
हां, हां हां किंवा तेले असेल किंवा कुळ कुजवे असेल बळीबर
त्यामुळं आता शिंदे जे आहेत हे अतिशय जुने शेतकरी आहेत. मला वाटतं वीस वर्षापासून डाळिंब बागेचा तुमच्याकडे अनुभव आहे.
नाही. माझ्या पण मी तशी एकोणीसशे एकोणनव्वदपासून म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवला मी सुरुवातीला बाग लावली आहे.
हम्म हम्म
तर माझ्याकडे सुरुवातीला भगवान होता त्यावेळेस गणेश होतं, गणेशपासून माझी सुरुवात आहे. आत्ता जवळजवळ म्हणजे तीस वर्ष झालं, तीस वर्षाचा अनुभव.
हम्म हम्म. हा म्हणजे तीस वर्षापासून यांच्याकडे डाळिंब बागेचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभव त्या अनुभवातून त्यांनी ते आपल्याला असा सल्ला देत आहेत की झाडांवर अतिरिक्त फळांचा, अतिरिक्त उत्पादनाचा ताण देऊ नका. झाडाला जेवढं पेलल, जेवढं झेपेल तेवढंच उत्पादन घ्या. आणि याच्या पलीकडे जाऊन मग जमिनीमध्ये खताचं नेमकं नियोजन कसं करता, फवाऱ्याचं स्प्रेचं नियोजन कसं करता?
फवारणी ही ट्रॅक्टरनंच करतो आम्ही, पण प्रत्येक वर्षी आम्ही बेड फाडून त्यात शेणखत भरतो, पुन्हा मल्चिंग करतो हे जे पा पाचोटाची, आणि सेंद्रिय खत जास्त वापरतो आम्ही प्रत्येक वर्षी.
हम्म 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 बर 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 बर. हां हां म्हणजे सेंद्रिय खतावर भर आहे आणि सेंद्रिय खतावर भर असल्यामुळे जमिनीतला सेंद्रिय कर्ब हा अतिशय चांगला आहे, उत्तम आहे, ज्यामुळे पाण्याचा निचरा चांगला होतो, झाडांच्या पांढऱ्या मुळ्या चांगल्या पद्धतीने वाढल्या जातात आणि जमी जमिनीचा पोत तर चांगला राहतोच, परंतु झाडही झाडाचंही आरोग्य चांगलं राहतं आणि ज्याचा परिणाम अधिक उत्पादन आपल्याला मिळतं असं शिंदे सा यांना आपल्याला सांगायचं आहे.
हां, सेंद्रिय खत. हां, चालेल. हां, चांगले राहत.
तर शेवटी एकंदर आता जो आताचा डाळिंब उत्पादक शेतकरी तेल्यासारख्या रोगानं, मर रो मरसारख्या रोगानं हैराण झालेला आहे आणि अनेक शेतकरी आम्ही बघतोय की अक्षरशः डाळिंबागा काढून टाकत आहेत. एका ओळीमध्ये शिरले की त्या ओळीमध्ये पाच झाडं, चार झाडं, तीन झाडं अक्षरशः मरून गेलेली आहेत. आणि मग डाळिंबाची अशी तुमची जशी बाग दिसती अशी बाग फार क्वचित शेतकऱ्यांची दिसती. तर तुमच्या बागेसारखीच इतर शेतकऱ्यांची बाग येण्यासाठी तुमचा तीस वर्षाचा अनुभव आहे. या तीस वर्षाच्या अनुभवातून आमच्या इतर डाळिंब उत्पादकांसाठी काय सल्ला द्याल?
कसं आहे की ही इतकं काही म्हणजे पीक नाजूक नाही, काय नाही, फक्त ह्याला एकच आहे की ही जंगली व्हरायटी असल्यासारखी आहे, तर ह्याला जास्त निसर्गाच्या मागं चालावं लागतंय.
हम्म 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 हां हां हां
थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्याला वर्षातून एक भार धरणे आणि नॅचरल पानगळ झाल्यानंतर भार धरणं ही सगळ्यात योग्य आहे. आणि कमीत कमी त्या झाडाला आपण उत्पादन घेतल्यापासून सहा महिने तर रेस्ट पाहिजे, एवढं मला माहीत कळतंय बघा.
हम्म हम्म. म्हणजे गेल्या तीस वर्षाचा अनुभवातून शिंदे हे शेतकरी आपल्याला हा सल्ला देत आहेत की झाडांवर अतिरिक्त ताण देऊ नका, अतिरिक्त फलधारणा करणं, कृत्रिमरित्या पानगळ करणं किंवा वर्षातून दोन बहार धरण्याचा प्रयत्न करणं अशा गोष्टी करू नका, ज्याचा परिणाम झाडावर अतिरिक्त ताण येऊन तुमच्या उत्पादनावर होऊ शकतो. म्हणून अशा गोष्टीला फाटा देऊन जमिनीमध्ये योग्य सेंद्रिय खताची मात्रा टाकून आणि जेणेकरून जेवढी सेंद्रिय पद्धतीनं आणि जेवढी नैसर्गिक पद्धतीनं तुम्हाला शेती करता येतील येईल तेवढ्या त्या पद्धतीनं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा असा सल्ला अ, शिंदे देत आहेत.
निश्चितच फळ मिळेल.
आणि असं असं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमची डाळिंब शेती खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये गोडी निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, असं तेलंगवाडी तालुका मोहोळ येथील कल्याणराव शिंदे हे आपल्याला सल्ला देत आहेत. धन्यवाद. केलं.
झालं.